नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं SID'S TREK VLOGSमध्ये. तर हा व्लॉग थोडा वेगळा आहे. 16 ऑक्टोबर 2025 रोजी आम्ही अवनी मतिमंद मुलांचे निवासी विद्यालय व कार्यशाळा माळ, तालुका मुरबाड येथे भेट दिली. श्रीमती प्रतिभा इरकशेट्टी ह्या या शाळेचे अध्यक्ष व संस्थापक आहेत. तर शाळेला भेट देण्याचं कारण असं की आता दिवाळी येते, सो दिवाळीनिमित्त मुलांसाठी काही खाऊ भेटवस्तू नेल्या. तिथल्या संस्थापकांशी आम्ही आधी बोललो की त्यांना काय हवं आहे शाळेसाठी. तर त्यांनी असं सांगितलं की त्यांना कॅरम, व्हॉलीबॉल नेट, सापशिडी असं काय हवं आहे. तर मग त्यांना आम्ही त्या भेटवस्तू दिल्या मुलांना व त्यांच्यासाठी थोडं खाऊ जसं की फराळ, ड्रायफ्रूट्स असं काय काय पॅकेट्स बनवून त्यांना आम्ही दिले. तर दुसरं कारण असं की आता दिवाळी आली आहे, सो आपण सगळेच दिया पणत्या वगैरे घेतो. तर तिथली मुलं मातीच्या पणत्याला डेकोरेट, कलरिंग, सुंदर त्याला मोती डायमंड्स चिपकवतात आणि एवढं सुंदर डेकोरेट करतात. आम्ही त्यांच्याकडून एक बॉक्स विकत घेतला. त्या बॉक्समध्ये त्यांनी आम्हाला रांगोळीचे पॅकेट्स, उटणं आणि 2 पणत्यांचा सेट असं त्यांनी आम्हाला दिलं आहे. हा तो बॉक्स आहे. हा एक बॉक्स आम्ही 200 रुपीजला घेतला आहे. त्या बॉक्समध्ये हे 4 रांगोळ्यांचे कलर्स आहेत. हे उटणं त्यांनी स्वतः बनवलं आहे तिथे. आणि ही एक रांगोळी व्हाईट कलर आणि हे सुंदर पणत्या आहेत. अशा हेच नाही, असे खूप व्हरायटीज आहेत पणत्यांच्या. एक असा मोरवाला आहे. तुम्ही तो व्लॉगमध्ये बघायलाच ते व्हिडिओज त्यांचे कसे ते पणत्या कलर वगैरे त्यांनी बनवले आहेत. तर तिथे आम्ही 1:30 वाजता पोचलो, तेव्हा मुलांच्या जेवणाची वेळ सुरू होती. तर आम्ही तिथल्या संस्थापकांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. त्यानंतर आम्ही मुलांशी गप्पा मारल्या. त्यांनी त्यांची कला सादर केली, जसं की गाणं म्हणून दाखवलं, एकाने शिवाजी महाराजांबद्दल माहिती सांगितली, एकाने डान्स करून दाखवला. असं सगळं त्यांच्यासोबत आम्ही खूप छान सुंदर वेळ घालवला. त्यांना गिफ्ट देताना त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला इतकं समाधान भेटलं. तर तुम्ही प्लीज व्लॉग पूर्ण बघा, कुठलाच पार्ट स्किप करू नका. तर चला आता व्लॉग कंटिन्यू करू. तर हे शाळेचं एंट्रन्स आहे. शाळा रोडला लागूनच आहे. एंट्री केल्यावर डाव्या साईडला एक सुंदर देवीचं मंदिर आहे. इथे मुलांकडून सकाळ संध्याकाळ प्रार्थना बोलून घेतली जाते, म्हणजे त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. इथे ते दिवाळी, गणपती सगळे सण साजरे करतात. एंट्री केल्यावर मग उजव्या बाजूला एक मोठं ग्राउंड आहे, जिथे ते मुलं सगळे खेळतात, त्यांचे सगळे खेळ घेतले जातात, जसं की कबड्डी, व्हॉलीबॉल सगळं. ही त्यांची राहण्याची व इथे जेवणाची सोय आहे. तिथे मुलं आता समोर जेवण, त्यांचे जेवणाचे वेळ तसे जेवतायत.
यांचं 2020पर्यंत मी एकही रुपया न घेता चालवलेलं आहे. कोरोनामध्ये काय झालं की मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, वाढ शिक्षण समितीवर ठाण्याच्या आहे. तर 2020मध्ये सगळे खाते ब्लॉक झाले, म्हणजे माझे पैसेही मला काढता येत नाही किंवा सगळंच प्रॉब्लेमच झालेला कोरोनामध्ये. त्यावेळेला मी ह्या पालकांना सांगितलं की तुम्ही फी द्या तुमच्या मुलांची, काही तुम्हाला जमेल ते, तुम्हाला माहिती आहे तुमचं मूल खातं पितं, दिवसभर किती खर्च येतो. मग त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार आपण थोडी फी द्यायला सुरू केली. पूर्वी अजिबात देत नव्हते.
आणि मदत 50% मदत येते आपल्याला.
हो.
सर्वजण काही ना काही मदत चालू असते. आता कोणाचा वाढदिवस असेल तर साधा केक कापून नाश्ता तरी आणतातच ना.
हो, हो.
मग भले 1000 रुपये जरी खर्च केले तरी आपल्या मुलांना खाऊ मिळतोय ना.
बरोबर, बरोबर.
असं.
गव्हर्नमेंट एड वगैरे असं
नाही, गव्हर्नमेंटच्या ग्रँटसाठी मी खूप प्रयत्न केला पण नाही मिळाले.
का? कारण काय म्हणजे असं?
सगळ्यांनाच नाही दिलेली. 850 शाळा आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांना ग्रँट नाहीये.
हं. ठाण्यात काय आहे तुमचं?
मी ना सर्व प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट घेते.
बरं.
शाळेला खाऊ देणं, अंगणवाडीला खाऊ देणं, पे अँड पार्किंग, त्याच्यानंतर कोलशेतचं 3 एकरचं शेड मी बनवले, 100 विहिरी साफ करून घेतल्या. ह्या शाळेसाठी ही सगळी कामं केली. आणि कोणत्याही प्रकारचं काम असू दे ते मी कॉन्ट्रॅक्ट घेते. <laughs> जरी समजा मी 10 टेंडर भरले तर 5 तरी लागतात मला. मेंटल हॉस्पिटलला कपडा पुरवठा केलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या चारी चालू आहे अजून.
बरं. कोलशेतला काय आहे?
कोलशेतला परिवहनचा शेड आहे ना, तो मी बनवून दिलेला आहे.
ओके. म्हणजे यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला आणि बांधून घेतला.
कॉन्ट्रॅक्ट ट्रेन चालवणारी व्यक्ती आपल्याकडे इकडे.
सगळे सगळे.
<laughs> मला खूप छान वाटलं. म्हणजे कसं आपण सुरुवातीपासून काय आहे आमचं, मी आपल्या छोटे मोठे सगळे कॉन्ट्रॅक्ट चालू असतात वगैरे, ती कामं चालू असतात. आणि एक कदाचित परमेश्वराची अशी इच्छा असेल की माझ्यासाठी पैसे परमेश्वर उपलब्ध करत असेल की हे काम केलं तर पैसे मिळतील, याच्याने शाळा चालेल, म्हणून कंटिन्यू 2005 पासून कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, बंद नाही आहे, एकही वर्ष गेला नाही.
हं. हं. ओके. हं.
अगदी कोरोनामध्ये मी काय केलं सांगू का, की सगळीकडे पैसे यायचा मार्ग बंद झाला. आणि माझ्या मुलाचा एक मित्र आहे, तो वाशीला भाजीचं मार्केटमध्ये त्याच्या शेतातली भाजी तिथे येते.
हं, हं. हं.
तो मला बोलला, काकी भाज्या मिळणं सगळीकडे बंद झालंय, मी माझी टेम्पो भरून भाज्या पाठवू का तुमच्या एरियामध्ये, बघा ना सांगून. मी आमच्या ग्रुपवरती सगळ्या टाकलं. त्यावेळेला भाजी किती महाग भेटत होती, त्यांनी 20 रुपयांनी वगैरे टॅमॅटो दिले.
हो.
एका दिवसात टेम्पोभर भाजी संपली.
हं.
ते पैसे जमा करून त्याला दिले. म्हणजे असं की कुणाला मदत हवी असेल तरी म्हणजे कोणत्याही प्रकारे मी उभी राहते, की हे करायचं की नाही करायचं असं काही.
जे काम मिळालं.
पण त्यांना जर काही बनवता आलं तर ते आयुष्यामध्ये कुणाच्या तरी कामास पडतील ना.
चला इथे पडा इकडे या. शुभम इकडे या, शुभम.
असं काही झालेलं आहे का तुमच्याकडून गेलेले मुलं असं स्वतःचं काहीतरी काय?
हो हो हो. एक मुलगा आहे ना, तो सांताक्रूझला एका हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये कामाला आहे आता सध्या.
बरं.
कपडे घडी करणं, ड्रायक्लीन वगैरे सगळं बघतो तो. एक मुलगा आहे तो मॉलमध्ये लागला. एक मुलगा आहे इकडचा, तो जनावरं राखतो. त्याच्या आधी कसं तो असाच घाणीत लोळत असायचा.
बरं. बरं, बरं.
मग त्याच्यात तेवढी सुधारणा झाली की आम्ही पुन्हा त्याला आणायला गेलो तर तो जनावरं राखत होता. म्हणजे त्याला दुसऱ्याच्या शेतात कामाला लावलं त्यांनी. असं. एक मुलगा बायडिंग करतो, पंखे नडईला राहतो. असे 9-10 मुलं आहेत जॉबला लागल्यासारखी आहेत.
पॉझिटिव्ह पॉईंट आहे ते.
आणि आमच्या मुलांचा IQ वाढतो.
अच्छा.
कुठेच घडलं नाही ते घडतं इथे.
अच्छा, हे चांगलं आहे.
म्हणजे त्यांच्या पालकांनी सांगितलं, आम्ही IQ बघितला ना तर इतक्या वर्षात जो वाढला नाही तो तुमच्याकडे वाढला. कारण कसं आपलं सगळं वेळेवर जेवण, वेळेवर स्वच्छता सर्व, आणि सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अभ्यास झाला, वस्तू बनवणं झालं, खेळ झाला, असं सगळं चालू असतं कंटिन्यू. त्यांना आम्ही झोपूच देत नाही दुपारचा. मग रात्री मात्र एकदा 9 वाजता बुडून झाले की सकाळची वेळ उतरते.
बरं, ठीक आहे.
त्यांना
वयोमर्यादा ठरली आहे का तुमची? या वय.
18 वर्षापासून आहे ते 50 वर्षापर्यंत.
अच्छा.
बेड रेस्ट म्हणजे आता म्हातारे जे आहेत ना, जे वयस्कर होतील त्यांना पण आम्ही जोपर्यंत ते चालून फिरून नाही तोपर्यंत सांभाळणार आहोत.
अच्छा.
कारण त्यांना सांभाळायला मग ते ज्येष्ठ नागरिकांसारखं सांभाळावं लागेल ना.
ते एक ड्रेस सगळ्यांना द्यायचा.
आम्ही ते जे हे सांगितलं होतं डबे, त्या डबे आणले. सरांशी बोलत होते, कॅरम बोर्ड आणि व्हॉलीबॉल नेट आणले, विथ स्टँड सांगितलं, सापशिडी दोन आणले आणि दिवाळीचा फराळ आणला आणि ड्रेस द्यायचा तुमचं.
हो, मुलांचं आता जेवण होऊ द्या.
झालं नाही, आम्ही ते होण्यासाठी
नाही, आपण ते
नाही, काय झालं?
उशिरा आलो.
हो, मला कळालं ते बोलण्यावरनं. एक तर आम्ही जेवायच्या आधी
हे काही प्रायजेस आहेत, ट्रॉफीज आहेत जे त्या मुलांना भेटले. त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतला होता.
थोडं थोडं करते. हे उठणं आपण स्वतः हे करून घेतले, दळून घेतलेलं आहे.
अरे हो.
हो,
हे जे आपण जे पॅकेट म्हटलं होतं ते हे
हे हे तुमचे पॅक करून ठेवलेत खाली.
हम्म.
तुटलंय वाटतं थोडंसं.
हम्म, हम्म.
त्याला सदाभाऊ कुठे गेला?
अच्छा, हे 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 म्हणत होते का तुम्ही किट किट?
हे बघा, हे किती छान आहे.
हे किट,
कुठे आहे किट, कुठे आहे?
हे काय ठेवलंय त्यांनी पॅक करून.
हे किट जे तुम्हाला पाहिजे ते हे किट आहे,
हां.
हम्म.
त्याच्यात सगळं आहे. ते
मला पण पाहिजे ना, मला काही कळालंच नाही तुम्ही काय किट म्हणताय.
अरे ते मग तुम्ही मेसेज वाचला नाही पूर्ण.
ते वाचत नाही म्हणून आणि मला हा 60.
किती 60 लाख.
नंतर घ्या ना.
नंतर सांगतो.
निघताना घेऊया.
आता ते आधी आपलं हे करूया.
हा, तेच ना, आता नंतर जेवण होतं मुलांचं.
ते
याच्यात दाखव.
ही कशी आहे? हे छान आहे ना?
तुम्ही सांगा.
हे त्यांनी स्वतः पेंट केलंय.
तेच मगाशी सांगत होते, कारण ते काय दिवाळीला त्यांना गर्दी असते ना.
किती सुंदर आहे.
काम सोडून यायचं.
ह्या कशा आहे आणि?
सरांना. ह्या कसं आपल्याला पॅकिंग नाही पाठवता येत, कारण ह्या तुटू शकतात ना, म्हणून ह्या इथेच विकतो.
तर पुढचे
हे आहे बरं का, हिटलॉन एक मटेरियल येते, हिटलॉन.
काका, हे पकडा.
हिटलॉन मध्ये हलकस
ते काय
ते बघा मागे.
हे नाही, हे तर बबल रॅप आहे.
दुसरं हे
नाही, हे पण नाही.
अच्छा, मग मला माहिती.
माझा मुलगा पॅकोल नाही, ते तत्सम हे आहे, पण ते
हा कशाचा? उठणं. नाही नाही, हा उठण्याचा नाही, हा उठण्याचा आहे.
भरपूर बनवतो, एक 500 बनवतो, मग ते संपले की परत 500 बनवतो.
हे कॅन्डल्स आहे.
म्हणजे आयुर्वेदिक आहे ते आम्ही हिशोब काढून 100 ग्रॅम.
हे तो कुरिअर
हे माहिती आहे मला, हे कपड्यासारखं.
ते स्टँड आहे. कॉइन्स तुम्ही नाही ते. विनय, ते कॉइन्स आणि ते हे
नाही नाही, तिकडेच कॅरम उभा कर ना असं.
पावडर एक त्याच्यात नवी एक छोटी पुडी पण आहे बरं का.
हे आपलं व्हॉलीबॉलचं नेट.
Bowling powder.
हा, आणि ही तुमची सापशिडी कोण खेळणार? सापशिडी.
मी सांगितलं सापशिडी आणायला तुला खेळायला. कसं घ्यायचं असं? हे लुडो, हे लुडो, हे लुडो. लगेच आता घ्यायचं, त्यांनी जेवण झालं ना, काकांना घ्यायचं सर्व, काकांसोबत खेळायचं.
हा, तुम्ही खेळायचं मस्त आता.
माहिती मला सागाडल्या बाहेर आणि मारायचं असेल त्या माणसाला आपण त्या बाहेर जातो असं.
गिळून जातो. गेला की गिळतो आणि
माहिती कामाला वगैरे लावलेलं पाचशे.
हो का? मग
700 रुपये पर डे.
काय झालं?
तुझे काम करून घ्यायचे तर मग मेलं तरी चालेल म्हणायचे, काम करून घ्यायचे. लागलं तरी.
असतं बेटा, बाहेर असंच असतं.
आता बघ, परवा मी दुपारी कामावर गेलो 3 वाजता, काल दुपारी आलो, परत रात्री आलो, आज सकाळी आलो. कुणाला सांगायचंय?
काम करावं लागणार ना, पैसा पाहिजे तर मग काम करावंच लागणार.
होय ते.
हा ओम. हा
नाही, मी ओम जाधव, पुसद.
हा, इथे लिहिलंय.
ओम आहे.
अली अलंकार. अलंकार
प्रत्येकाचे नाव आहे. काय नाव आहे?
मोहन
मोहन सोनार.
क्रिकेट खेळतात. तुमची एक टीम, आमची एक टीम. हा?
प्रॅक्टिस करा.
काय?
2020.
कबड्डी मध्ये हरवला सांगतोय तो काल.
भारी एकदम. कबड्डी चॅम्पियन.
सोनू, उन्हात नको बरं, इथं सावली.
ये ये, सावलीला या.
या चला.
हा, हा. आणलं.
जेवढे तुम्हाला आजूबाजूला झाडं दिसतात ना, हे
मला सगळं आवडतं. ट्रेकर आहे मी, ट्रेकर. डोंगर चढ. ओ वा, मस्त.
पहाड पहाड.
हे डोंगर दिसत ना, सगळं चढते मी.
मी पण चढतो.
हा, म्हणलं नेक्स्ट टाइम घेऊन जाणार.
Good good.
नाही, आपण पहिले फोटो घेऊया आणि मग दोन गाणे ऐकूया. पण आता पहिले फोटो घेऊया. कोण आहे ना?
अक्षय कुठे गेला? हा हा, अक्षय ना इतकं सुंदर बोलतो, त्याला शिवचरित्र इतकं आवडतं ना, शिवाजी महाराजांवर खूप छान बोलतो. आज सकाळी 8 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत झाडांना पाणी घातलं या समोरच्या, पण झाडं काय पूर्ण झाली नाही.
अच्छा.
माझे नाव मोहन विश्वनाथ सोनार आहे. माझ्या शाळेचे नाव अवनी मतिमंद मुलांचे निवासी व कार्यशाळा, मुक्काम पोस्ट माळ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. मी आपल्यासमोर अभंग भक्तिगीत ठेवत आहे, काय चुकल्यास क्षमा करा.
पळा.
करू का?
तो ना ह्याला जायचा.
स्टँड देऊ का? स्टँड पाहिजे का व्हिडिओ काढायला?
करू सुरू?
हो.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातून तारीशी मानवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हा कुणिया पांडवांचा पळविशी कौरवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोड. जय जय महाराष्ट्र.
नमस्कार. माझे नाव अक्षय अरुण सरनोबत. माझ्या शाळेचे नाव avani matimand मुलांचे निवासी विद्यालय व कार्यशाळा, माय, मुक्काम पोस्ट माय, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. आज मी तुम्हा सर्वांसमोर छत्रपती शिवरायांबद्दल दोन शब्द ऐकविणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे हीच नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. इसवी सन पूर्व 1645मध्ये त्यांनी मुठभर मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी पहिला किल्ला तोरणा जिंकला. त्यांनी एकूण मिळून 23 किल्ले जिंकले व व ते जिजाऊ आऊसाहेबांचे पुत्र होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. ते शूरवीर होते. त्यांच्या पुत्राचे नाव संभाजी, छत्रपती संभाजी महाराज होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदरावर झाला आणि त्यांचा राज्याभिषेक 16 जानेवारी रोजी झाला आणि त्यांचा मृत्यू 11 मार्च 1689 रोजी गोवळकोंडा या किल्ल्यावर झाला. त्यांना पकडून देण्यात आलं.
छान छान छान.
50 50 वर्षाची कारकीर्द.
50व्या वर्षी, बरोबर. बरोबर.
बरं बरं बरं, जा हा बाळा आता.
कारकीर्द.
मस्त.
जावा बसा.
कुठलं कुठलं गाणं?
50व्या वर्षी, बरोबर.
50 वर्षाची कारकीर्द.
बरोबर.
बरं बरं बरं, जा हा बाळा आता.
कारकीर्द.
मस्त.
जावा बसा.
कुठलं कुठलं गाणं?
नमस्कार. आज 16 ऑक्टोबर 2025 अवनी मतिमंद मुलांचे निवासी विद्यालय, मुक्काम पोस्ट माळ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी पश्चिम रेल्वे मोटरमॅन पिकनिक ग्रुप यांच्याकडून आज दिवाळी निमित्त निरागस गतिमंद विद्यार्थ्यांमध्ये, अतिदुर्गम विभागातील या निरागस गतिमंद विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचा प्रसार करण्याकरिता व त्यांनाही एक आपुलकी मिळण्याकरिता विद्यार्थ्यांसाठी खेळण्याचे साहित्य, लागणाऱ्या गरजेच्या वस्तू, ड्रायफ्रुट्स तसेच त्यांच्या कपड्यांसाठी आर्थिक मदत करण्यात आली. तरी आमच्या सर्व निरागस गतिमंद विद्यार्थ्यांकडून पश्चिम रेल्वे मोटरमॅन पिकनिक ग्रुप यांचे खूप खूप आभार. Thank you बोला सर्वांनी. धन्यवाद.